भाजप नेते संजयजी भेंडे आमच्यासोबत आहे. सर, विधानसभेची यशस्वी नंतर मोठ्या प्रमाणात उद्या जल्लोष साजरा करण्यात येणार आहे. 4 जे मंत्री बनले आणि 36 जे सीट आली त्यांचा तुम्ही सत्कार करत आहात, नेमकी काय माहिती?
भारतीय जनता पार्टी नागपूर शहर आणि नागपूर जिल्हा याच्या दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने उद्या नागपूरमध्ये 25 डिसेंबर संध्याकाळी 5 वाजता ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या मैदानावरती हा मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीतर्फे सत्कार होणार आहे. यात विदर्भातले 36 आमदार, स्वाभाविकपणे मुख्यमंत्री आणि 4 मंत्री त्यातलेच आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय अशोकजी उईके, माननीय आकाश फुंडकर, डॉक्टर पंकज भोयर या सगळ्या लोकांचा सत्कार मोठ्या प्रमाणात केला जाईल आणि सर्व आमदारांचा सत्कार देखील होईल. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेले परिश्रम, या परिश्रमाचं चीज झालं आहे. महाराष्ट्रामध्ये 132 आमदार आमचे निवडून आले आणि महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन आलेलं आहे. म्हणून कार्यकर्त्यांचा मनातनं हे आलं की अशा प्रकारचा सत्कार व्हावा, म्हणून उद्या कार्यकर्त्यांच्या वतीने हा सत्कार आहे आणि या सत्काराला देशाचे केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी उपस्थित राहतील अध्यक्ष म्हणून आणि यांच्या हस्ते हा सत्कार होईल. उद्याच्याच तारखेला अटल बिहारी वाजपेयी जे देशाचे पूर्व पंतप्रधान होते त्यांच्या जन्मशताब्दीचा कार्यक्रमाची सुरुवात होते आणि या जन्मशताब्दीचा कार्यक्रमाचा प्रारंभ देखील याच कार्यक्रमात होईल. या कार्यक्रमात अटलजींनी रचलेल्या कविता त्याला गाण्याचं स्वरूप देऊन त्या 4 गाणी त्याच्यात होतील आणि एक 22 मिनिटाचं बॅले नृत्य असेल, ते देखील या गाण्यांच्यावरती आधारित राहील. म्हणून अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दीचा प्रारंभ आणि मुख्यमंत्री आणि त्यांची सगळी विदर्भातली टीम यांचा सत्कार असा संयुक्त कार्यक्रम उद्या संध्याकाळी 5 वाजता आहे.
संजयजी, किती गर्व होत आहे की ज्या गोष्टीसाठी तुम्ही लढले, निवडणूक लढवली, जनतेपर्यंत गेले आणि आता नागपूरचे जे सुपुत्र आहे त्यांना मुख्यमंत्रीपद पुन्हा मिळाले, किती गर्व वाटतो?
सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनात होतं की इतकी वर्ष आम्ही सतत संघर्ष करतोय, 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून ते राहिलेत, मधल्या काळात 2.5 वर्ष ही सत्ता दुसऱ्या पक्षांची होती, पुन्हा ही सत्ता आमच्याजवळ यावी हा प्रयत्न केला आणि त्यात 2.5 वर्ष आमच्या नागपूरचा नेता हा उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. स्वाभाविकपणे कार्यकर्त्यांच्या मनात इच्छा होती की भारतीय जनता पार्टी ग्राउंड लेव्हलवर काम करणारी पार्टी आहे आणि मग आपला मुख्यमंत्री व्हावा आणि म्हणून लोकसभेमध्ये मिळालेलं कमी यश या यशापासून सावध होऊन या यशामध्ये, या अपयशामध्ये ज्या काही लोकांनी, विरोधी पक्षांनी वेगवेगळ्या प्रकारचे फेक नॅरेटिव्ह प्रसारित केले होते त्याला उत्तर देण्याचं काम कार्यकर्त्यांनी केलं आणि अगदी ग्राउंड स्तरापासून सगळ्यांनी खूप परिश्रम घेतले. त्याचाच परिणाम असा आहे की 132 आमदार महाराष्ट्रातनं निवडून आले आणि 36 आमदार विदर्भातनं निवडून आले. स्वाभाविकपणे हा आनंद आहे, हा आनंद व्यक्त करण्याकरता उद्याचा सत्कार आहे आणि एका अर्थाने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्रात दिलेली मोठी भेट आहे, म्हणून याचा देखील आनंद सगळे कार्यकर्ते उद्या सत्काराच्या रूपातनं सगळ्या आमदारांच्या सत्कारातनं हे व्यक्त करणार आहेत.
एक नागपूरकर आणि एक भाजपचे नेते म्हणून कसं बघता तुम्ही देवेंद्र फडणवीसकडे? कारण की कॅप्टनला व्हाईस कॅप्टन बनवतो आणि 2.5 वर्ष तो सतत तोच पारी खेळतो कॅप्टनला घेऊन आणि आज पुन्हा तो कॅप्टन होतो.
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची ही परंपरा राहिली आहे.
की जे पक्षाने सांगितलं तो आदेश मानायचा आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणून 5 वर्ष काम केल्यानंतर एक अनोखं उदाहरण देवेंद्रजींनी प्रस्तुत केलं. जेव्हा पक्षाचा आदेश झाला तेव्हा पहिल्यांदा त्यांनी डिक्लेअर केलं मी टीममध्ये असणार नाही, पण बाहेरून या सगळ्या एकनाथजी शिंदे यांना मदत करील. पण जेव्हा पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने आदेश दिला की तुम्हाला आत राहून काम करावं लागेल आणि उपमुख्यमंत्री म्हणून काम करावं लागेल, हे स्वीकारणं कठीण होतं. पण जेव्हा पक्षाने आदेश दिला गेला त्यावेळेला स्वाभाविकपणे त्यांनी स्वीकारलं आणि उपमुख्यमंत्री म्हणून एक अशा प्रकारचं काम करून दाखवलं जे मुख्यमंत्र्यांच्या सोबत राहून या महाराष्ट्राचा विकास कसा होईल हा त्यांनी सर्वांगीण प्रयत्न केला आणि ते आपण सगळे महाराष्ट्राने बघितलं. आणि त्यानंतर पुन्हा परिश्रम करून संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातला, सगळ्या कार्यकर्त्यांना प्रेरित केलं आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची मोठ्या संख्येत एकंदर सत्ता आली. आणि स्वाभाविक होतं की ज्यांची संख्या अधिक त्याचं नेतृत्व राहील आणि पुन्हा एकदा देवेंद्रजी फडणवीस यांना नेतृत्व करण्याची संधी मिळाली. आम्हा सर्व कार्यकर्त्यांना पूर्ण विश्वास आहे की महाराष्ट्राचा विकास देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये माननीय एकनाथजी, माननीय अजित पवार आणि सर्व आमदारांची टीम संयुक्तपणे हे करतील आणि महाराष्ट्राला विकासाचा अव्वल दर्जा प्राप्त करून देतील, याच्याबद्दल कुठेही शंका नाही. आणि देवेंद्रजी पुन्हा एकदा आपलं नेतृत्व या अर्थाने सिद्ध करतील.
एक शेवटचा प्रश्न, मी पुन्हा येणार, कसं बघताय या शब्दाला? बोला वो करके बताता.
आम्ही असं म्हटलं होतं पुन्हा येण्याची टिंगल टवाळकी केल्या गेली. विधानसभेत अनेकदा बोललं गेलं विरोधी पक्षाकडनं, विशेषतः त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तेव्हाचे जयंत पाटील अध्यक्ष असतील किंवा बाकीचे सगळे नेते, त्या सगळ्यांनी याची टिंगल टवाळी केली. विधानसभेमध्ये अनेकदा देवेंद्रजीच्या उपस्थितीत असं म्हटलं गेलं पुन्हा येईल असं म्हटलं, पण पुन्हा येईल आणि विरोधी बाकावर बसतील असं वाटलं नव्हतं. एका अर्थाने आमची टिंगल केली गेली. हीच खुणगाठ देवेंद्रजीपासून तर खालच्या कार्यकर्त्यांनी आपल्या मनाशी बांधली की पुन्हा एकदा आमचा नेता हा नेतृत्व करेल आणि तो मुख्यमंत्री म्हणून येईल. म्हणून त्यांनी तर जाहीरपणे मी पुन्हा येईल असं म्हटलं, पण ही पुन्हा येईनची शपथ आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतली आणि पुन्हा एकदा येऊन दाखवलं आणि पुन्हा नेतृत्वस्थानी शीर्षस्थानी ते बसले आणि 100% नेतृत्व म्हणून ते काम करतात, पण सगळ्यांना सोबत घेऊन सहकार्याच्या भावनेने ते काम करतील आणि या महाराष्ट्राचा जलद गतीने विकास करतील, यात कुठेही शंका नाही.
खूप धन्यवाद. संजयजी भेंडे होते, तो पुन्हा आलाय. देवेंद्र फडणवीसबद्दल त्यांनी आपले विचार व्यक्त केले आणि जलद गतीने महाराष्ट्राचा विकास होईल असंही त्यांनी मत व्यक्त केलं. कॅमेरा पर्सन विकास जीवनेसह मुकेश शेडाव, VKB news, Nagpur.